रामकृष्ण हरिमाऊली. Laxmi-Narayan Bhakti Creationमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. दत्त जयंती जवळच येत आहे, म्हणून मी श्री गुरुदेव दत्तांचा सुंदर आणि सुमधुर असा पाळणा म्हटला आहे. पाळणा अगदी सोपा आणि सुंदर आहे. चला तर मग ऐकूयात. मार्गशीर्ष मासाच्या पौर्णिमेला साऱ्या नगरीत आनंद झाला. अत्रिनंदन जन्माला आला, जो बाळा जो जो रे जो. अत्रिनंदन जन्माला आला, जो बाळा जो जो रे जो. पहिल्या दिवशी बोलली गंगा, नका करू ग बायानो दंगा. अत्री मुनीला जावोनी सांगा, जो बाळा जो जो रे जो. अत्री मुनीला जावोनी सांगा, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी केली आरास, गणगोताला बोलवा खास. त्रिदेव अवतार आला जन्मास, जो बाळा जो जो रे जो. त्रिदेव अवतार आला जन्मास, जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद खूप, डोळे भरोणी पाहू द्या रूप. पाळण्यात खेळे अनसया सूत, जो बाळा जो जो रे जो. पाळण्यात खेळे अनसया सूत, जो बाळा जो जो रे जो. चौथ्या दिवशी लगबग भारी, दृष्ट काढते अत्या सुंदरी. नवसाचा पुत्र दत्त अवतारी, जो बाळा जो जो रे जो. नवसाचा पुत्र दत्त अवतारी, जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी केली, तिन्ही लोक हर्षून गेली. स्वर्गातून होतो पुष्पवर्षाव, जो बाळा जो जो रे जो. स्वर्गातून होतो पुष्पवर्षाव, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी सहावा रंग, अनुसया पाते होऊनी दंग. त्रिदेव आले होऊन निसंग, जो बाळा जो जो रे जो. त्रिदेव आले होऊन निसंग, जो बाळा जो जो रे जो. सातव्या दिवशी पाळणा झुले, खट्याळ खोड्या बाळ तो करे. दत्ताचे रूप दिशे साजिरे, जो बाळा जो जो रे जो. दत्ताचे रूप दिशे साजिरे, जो बाळा जो जो रे जो. आठव्या दिवशी आठवा मोती, एक रूप तिन्ही देवही होती. नारद मुनी कौतुक पाती, जो बाळा जो जो रे जो. नारद मुनी कौतुक पाती, जो बाळा जो जो रे जो.
नवव्या दिवशी करा शृंगार, हिरे जडित मोत्याचे हार, त्याच्या पोशाखाला सोन्याची तार, जो बाळा जो जो रे जो. त्याच्या पोशाखाला सोन्याची तार, जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी बोलली भागा, उठा बायानो साखर वाटा, दान चुड्याचे अत्रीला मागा, जो बाळा जो जो रे जो. दान चुड्याचे अत्रीला मागा, जो बाळा जो जो रे जो. 11व्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद, चंदन बुक्का लावोनी गंध, जो बाळा जो जो रे जो. चंदन बुक्का लावोनी गंध, जो बाळा जो जो रे जो. 12व्या दिवशी 12 घरच्या मिळून नारी, पाळणा बांधला अत्रीच्या दारी, त्याला लावली रेशम दोरी, पाळणा हलवी ती सुंदर नारी, जो बाळा जो जो रे जो. पाळणा हलवी ती सुंदर नारी, जो बाळा जो जो रे जो. पाळणा हलवी ती सुंदर नारी, जो बाळा जो जो रे जो. दत्तगुरूंचा हा पाळणा मी दत्तगुरूंचरणी अर्पण केला आहे. ते ही सेवा मान्य करून घेतीलच, पण तुम्हाला हा पाळणा कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला तर लाईक करा. अशा सुंदर सुंदर भजन भारूड गवळणीसाठी आणि आध्यात्मिक माहितीसाठी stay with the channel. Ramakrishna Hari.